पा हा कोण लागून गेलाय जरंग्या हां तुम्हाला सांगतो आज महाराष्ट्रामध्ये आनंदी आनंद आहे की ओबीसीचे भटक्या विमुक्तांच्या आवाज असलेल्या छगन भुजबळ साहेबांना मंत्री केल्यामुळं लोकांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे आणि मला असं म्हणायचं आहे की ज्या कारणासाठी ह्या लोकांनी टार्गेट केलं होतं आणि साहेबांना राजीनामा द्यावा लागला होता, ला होता। परंतु आज पुनश्च साहेब जे आहेत पदावर आलेले आहेत त्याच्यामुळं तांड्यावर त्याचबरोबर भटक्या विमुक्तांमध्ये त्याचबरोबर मागासांमध्ये त्याचबरोबर खुल्या विचारांच्या लोकांमध्ये प्रभू श्रीरामांना मानणाऱ्या लोकांमध्ये भगवान बाबांना मानणाऱ्या सगळ्यांमध्ये जे आहे आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि मला हे म्हणायचं आहे की साहेबांच्या म मंत्री होण्यानं एक म्हणजे म महाराष्ट्रातील मा, लोकांना हे समजलेलं आहे की सरकार भटक्या विमुक्तांचं सरकार ओबीसीचं कल्याणकारी सरकार आहे हे सुद्धा आज भुजबळ साहेबांच्या शपथविधीनंतर मला प्रतिक्रिया देताना सांगताना आनंद होत आहे अजित पवार करत आहेत अशा मंत्र्याची चरंगी हेप्पा चरंग्या हे भुकायला निघालेलं आहे जरंग्या हे भुकायला निघालेलं आहे जरंग्याला मला हे म्हणायचं नाही की कि कोण किती हडक टाकले परंतु एक ओळखण्याची एक मर्यादा असते जरंग्या तुला सांगायला लागलो मी तर जालन्यात येऊन गेलो पण बंबईच्या शिवामध्ये तू आला नव्हतास नव्हता पायमल्ली करायचा प्रयत्न करू नको तू अपमानजनक सामान्य मागासवर्गीय भटक्या विमुक्तांच्या कोणालाही तू छेडण्याचा प्रयत्न करू नको ब्राह्मण आहेत म्हणून मुख्यमंत्र्यांवर चुकीच्या पद्धतीने बोलण्याच्या घेऊ नको तुला खबरदार सांगतो कारण कायद्यापेक्षा तू मोठा नाहीस आणि कायद्यापेक्षा तू काय लागून गेलेला नाहीस बे जरंग्या तू काय लागून गेलेला नाहीस त्यामुळं जरंग्या ज्या प्रकारे भुजबळ साहेबांवर व्यक्त झाला की वाकट तोंड्या ज्या प्रकारे जरंग्या भुजबळ साहेबांवर व्यक्त झाला ज्या ज्या प्रकारे म्हणजे तुम्हाला सांगतो त्याचे शब्द जे आहेत जरंग्याचे हे या बाबतीत शरद पवारांनी खुलासा करावा हो की जरंग्याच्या ह्या शब्दांना ते मान्यता देतात का भुजबळ साहेबांना तो जो आहे वा, वा, वाक वाकड्या तोंडाचे म्हणला बंगार म्हणला जातीवादी म्हणला शरद पवार उत्तर द्या कोण पाठराखण करताय राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुढारी वय वृद्ध पुढारी शरद पवारांना याच्यावर बोलावं लागेल उद्धव ठाकरेला याच्यावर बोलावं लागेल बोलावते धनी बोला कोण कोणत हे आता लोकांना कळून चुकलेलं ही भाषा कुणाची आहे अशा प्रकारची भाषा अगोदर महाराष्ट्रात होती का त्यामुळं जरंग्याला मला म्हणायचं नाही की कोण हडं आहे परंतु जरंग्या मात्र नक्की आहे आणि हे भुकणं जे जरंग्याचं आहे ना ते आता येणारी जी निवडणूक आहे कोणती जी महानगरपालिकेची निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत त्या निवडणूक हे जरंग्याकडे दिलेलं टार्गेट आहे आणि त्या टार्गेटमध्ये जरंग्या म्हणजे हे पॉलिटिकल जिहादी जिया बनलेलं आहे जरंग्या म्हणजे पॉलिटिकल जिहादी बनलेलं आहे त्याच म्हणजे कट्टरपंथी आणि ग गलिच्छ विचाराचा कारण तोच माणूस एखाद्या एवढ्या ज्येष्ठ श्रेष्ठ माणसाला अशा प्रकारचं वक्तव्य करू शकतो आहे त्याचा जेवढी निंदा करावी जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे महाराष्ट्र आनंदात आहे माननीय उपमुख्यमंत्री जे आहेत अजितदादा आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी घेतलेल्या निर्णयाबाबत सामान्य वाडी तांड्यातला सर्व माणूस अति आनंदी आहे अति आनंदी आहे की भटक्या विमुक्तांचं ओबीसीचं हे सरकार आहे परंतु एक लक्षात घ्या भुजबळ साहेब मंत्री आहेत परंतु भुजबळ साहेब कधीसुद्धा आपली भूमिका बदलत नसतात मंत्री असताना सुद्धा त्यांनी असंविधानिक आरक्षण देता येणार नाही मराठ्यांना टक्केवारीच्या पुढं खुल्या वर्गावर अन्याय करता येणार नाही त्याचबरोबर ज्या नोंदीच्या आधारे आरक्षण दिले दिलं जात होतं त्या नोंदींना सुद्धा विरोध केला आणि मला अपेक्षा आहे भुजबळ साहेब पुन्हा आपल्या भूमिकेशी ठाम राहतील आम्ही ठाम आहोत कारण इथला जो ब्राह्मण आहे तो ब्राह्मण सुद्धा नागरिक आहे इथला वैश्य इथला कोमटी जो जो खुल्या वर्गातला आहे त्या खुल्या वर्गावर अन्याय होऊन नये टक्केवारीत जास्त होऊन आरक्षणाची ही भूमिका जी भारताचे संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे त्यामुळे सरकार नक्की काळजी घेतील घेईल भुजबळ साहेब नक्की आपल्या भूमिकेवर ताटार राहतील आणि आम्ही सुद्धा नोंदीवरलं आरक्षण ओबीसीतलं देऊ देणार नाहीत आणि दहा टक्के आरक्षण मराठा भावांना मागास नसल्यामुळे देता येणार नाही बीडमध्ये मा, जे अजितदादा पालकमंत्री आहेत मात्र ज्या पद्धतीनं महाराणीच्या घटना समोर काय वाटत बघा अजितदादाच्या बाबतीत सांगायचं झालं तर ते कडक प्रशासनिक आहेत त्यामुळं बीडला बदनाम करू नका बीडीला बदनाम करू नका बीडीला बदनाम करू नका पोलीस ज्यावेळेस तपास करत असते तर पोलिसांना तपास करण्याची एक संधी असायला हवी त्यापूर्वीच आमचा धसला लय खसखस आहे आमच्या त्यांनी एवढं तर लक्षात ठेवलं पाहिजे की एखाद्या मुद्द्याला आपण बोलताना आपण सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलेलं आहे धिंड काढा म्हणतोय मला तुम्हाला सांगतो सर्वोच्च न्यायालयाने आरोपींची धिंड काढण्यावर सुद्धा आक्रमकता दाखवलेली आहे की तशा प्रकारचं कृत्य करता येणार नाही मग धसला ही खसखस काय का धसलंही खास काय आम्ही कोणत्याही गुन्हेगारीचं समर्थन करत नाहीत परंतु अशा प्रकारच्या वल्गना करणं ज्याच्यामुळं की नाही जर खरोखर जर एखादा गुन्हा घडला असेल तर आरोपी उद्या कोर्टामध्ये ते पुरावे सादर करत असते की याच्यामध्ये रा राजकीय हस्तक्षेप आहे म्हणून आणि म्हणून मला हे म्हणायचं आहे की ज्या प्रकारे तातडीनं आरोपींना अटक होणे ज्या म म्हणजे जो विक्टीम आहे त्याच्या बाबतीमध्ये विचारणा करणे पोलिसांनी तातडीने तपास करणे गतीने तपास करणे हे होत आहे मला हे सांगा हे धस असेल किंवा अंजली दमानिया असेल किंवा आणखीन जे त्यांच्यासोबतचे सो सो कॉल्ड आहेत ते कधी माऊली सोटच्या बाबतीत बोललेत का तुम्हाला सांगतो व्यवसायातून राजकीय राजकारणातून भांडणं होणे हे हे सर्वश्रुत आहे जगामध्ये आहे परंतु लक्षात घ्या की माऊली सोडचं मराठा पोरीवर प्रेम केल्यामुळे ती हत्या झालेली आहे त्या हत्येच्या बाबतीमध्ये कधी म्हणले का फास्ट ट्रॅकला न्या त्या त्या हत्येच्या बाबतीत म्हणले का शिंदे आणि जाधव कोणत्या जातीचा तपासलं का मग त्या पोलिसवाले जे शिंदे आणि जाधव नावाचे त्यांच्यावर काही कारवाई करून पूर्वनी चार्जशीट आणा असं कधी म्हणले का परंतु म्हणजे भटक्या विमुक्तांचा म्हणजे आमचं धनगराचं पोरगते आमच्या पोरांना काही झालं तर कधीच कोणी बोलायचं नाही त्याची विचारणा करायची नाही परंतु एक घटना घडली मराठा म्हणून की तातडीनं काही ना काही करायचं अजितदादांच्या मतदारसंघात काय झालं की असं काही दाखवायचं की हेच रखवालेत अंजली दमान या कशाची रखवाली आहे मला सांगा बरं तिच्याकडे कोणतं खातं कुणी दिलेलं आहे हे सगळे की नाही मला असं वाटतंय मला कुणाला किराय के टट्टू म्हणायचं नाही परंतु एक सामान्यपणे मन आहे किराय के टट्टू असतात किराय के टट्टू किराया घेऊन हे सगळं करत असतात भूषण गवई सरन्यादी झाल्यानंतर पहिल्यांदा महाराष्ट्रात आले पण प्रोटोकॉल पाळला पाळा नाही आणि खंत व्यक्त केली होती मग काय वाटतं मला असं म्हणायचं आहे की ह्या बाबतीमध्ये सन्माननीय श्री मंत्री श्री बावनकुळे साहेब हे माननीय मुख्य न्यायमूर्ती भूषण गवई यांच्याशी बोललेले आहेत सरकारची भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे आणि त्याही पुढे जाऊन मला असं वाटतं आहे की जपान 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 ह्या देशामध्ये ज्यावेळेस मी दौरा केला मी जयश्री पाटील आम्ही त्यावेळेस आम्ही तिथे ज्युडिशरी पाहिली तर त्यावेळेस सरन्यायाधीश तिथले आपलं काम संपवल्याच्या नंतर बाहेर येतात आणि ते स्टेशनपर्यंत फक्त कारनं जातात आणि तिथून कोण कोण कोणतेही लवाजमा ते वापरत नाहीत मला असं वाटतं ते एक भाग आहे आणि दुसरा भाग आहे की जे आत्तापर्यंत आपण इतर न्याय सन्मान्य न्यायमूर्तींना जे हे दिलेलं आहे प्रोटोकॉल दिलेले आहेत ते सरकारनं सांगितलं यापुढे ते प्रोटोकॉल देण्यात येतील त्यामुळे मला असं वाटतं की तो विषय संपलेला तो विषय संपलेला काल जालन्याला ॲडव्होकेट गुणरत्न साध्यावरती आला होता आणि एवढा मोठा सुशिक्षित माणूस त्याला अक्कल पाहिजे काय बोलावं किंवा नाही बोलावं जरी संविधानानं जरी तुम्हाला स्वातंत्र्य दिलेले पण कोणावर काय टीका करावी का आणि एका सुशिक्षित माणसानं असं बोलणं हे योग्य नाही कारण शासन आम्हाला आरक्षण देईल नाही देईल कोणी काय कोणाच्या घरातून देणार नाही आहे परंतु तो काय म्हटला मान्य जरंगे पाटलांना का पावसाळ्यातल्या कुत्र्याच्या छत्रीसारख्या चुळबुळ चुळबुळ करतात जारंगे पाटील त्यांचं काही चालणार नाही इथून पुढं काही होणार नाही याला कोणी अधिकार दिले त्याबद्दल आमचा मराठा समाज ती त्याचा तीव्र निषेध करीत आहे आणि आम्ही त्याच्यावर एफ आय आर दुका दाखल केलेला आहे चंदनझरा पोलीस स्टेशनला प्यायला आम्ही भेटून आलो त्याला तशी तक्रार पण देऊन आलो पुढची रणनी ते अगर जर ते जर गुन्हा दाखल झाला दा नाही तर मराठा समाज रस्त्यावर उतरेल आणि त्याला तो गुणरत्न साधावरते आणि पोलीस प्रशासन जबाबदार राहील आम्ही त्याला जबाबदार राहणार नाही कारण आमच्या सर्वांच्या भावना त्यांना दुखावलेल्या आहेत आमच्या भावनाशी खेळतोय लोक बाकी काही नाही जगन्नाथ चव्हाण